सागर दादा हाय. ताई एक कमी आहे, पटकन तुला कमेंट केली. सागर दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. सागर दादा, सागर दादा झालं का जेवण? एक कमी कशाला आहे दादा? जेवण झाले का तुमचे? स्वागत आहे सर्वांचे. काय दादा एक कमी काय आहे? काय लवकर करू सांगा. सबस्क्राईब, अच्छा एक कमी आहे सबस्क्राईब. किती व्हायला? 1000? 1000 व्हायला का? 1000 व्हायला एक कमी आहे. मी नाही बोलणार. <laughs> शैलाताई मी पण बोलणार ना, मी बोलणार. Welcome शैलाताई, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? 50, अच्छा 50 व्हायला एक कमी आहे. मग आता नवीन कोणी आला तर सांगेल ना दादा. काय झालं शैलाताई, जेवण झालं का ताई? स्वागत आहे सर्वांचे लाईव्हमध्ये. तेरा हर नगमा तेरा हर गीत है याद मुझे. मेहंदी काढली हो, खूप दिवस झाले ताई. लाईव्ह घेऊ शकतो का मी? हो बा, म्हणजे नाही का 50 नाही, त्याच्यासाठी लई पाहिजे तुम्हाला 53-54 सबस्क्रायबर पाहिजे, तेव्हा तुम्ही लाईव्ह घेऊ शकता. 33 व्हिडिओ आणि 50च्या वर सबस्क्रायबर पाहिजे.
मला नाही काढली मेहंदी. <laughs> या ना, काढून देते. कधी येणार आहे सांगा तुम्ही मीरा रोडला. ज्या दिवशी येणार त्या दिवशी मी कोण आणून ठेवते आणि मेहंदी देते काढून. ठीक आहे, देते काढून. तेवढं पण नाही करू शकणार काय तुमच्यासाठी? <coughs> या तुम्ही मीरा रोडला. छान कोण आहे माझ्याकडे, मस्त कोण आहे तो की 4-5 दिवस हातावरची मेहंदी जात नाही, माहिती आहे का? जेवण झाले हो का? बरं बरं, माझं पण जेवण झालं. जेवण झालं, थोडा वेळ हे म्हणजे असं नाही का, थोडा वेळ बसले, म्हणलं चला आता थोडं 1-1.5 तासासाठी करू चालू. हितेश दादा जय भीम, welcome, स्वागत है हितेश भैया हमका हमारे आपका हमारे लाइव में. हो गया भैया खाना हितेश भैया? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब. एक झोप झोपून काढून उठले मी. अच्छा, एक झोप काढून उठल्या तुम्ही. हाँ अच्छा, लाइक किया है, thank you Hitesh भैया लाइक करने के लिए. हितेश भैया खाना हो गया क्या आपका? तेरा हर नगमा तेरा हर गीत याद मुझे. धन्यवाद ताई. ताई कधी येतात सांगा तुम्ही इकडं? SK आणि काय म्हणतात दादा तुरी. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. इथेच इथेच इथेच. हमारा खाना हो गया दीदी. अच्छा भैया, खाना हो गया, हमारा भी हो गया, अभी अभी हो गया. इसलिए तो हमने लाइव बंद किया था खाना खाने के लिए. आप लोगों को दिखा दिखा के नहीं ना खा सकते हम, इसलिए लाइव बंद करना पड़ा खाना खाने के लिए सिर्फ. लाईक डन केलं. बापरे अनिता ताई welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. Thank you ताई लाईक करण्यासाठी. कशा आहे ताई तुम्ही? जेवण झाले का तुमचे? जय भीम जय शिवराय ताई. कशा आहे ताई तुम्ही? जेवण झाले का तुमचे? सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. इसुफ भाई <laughs> ते बोलले ना बाहेर जाणार आहे म्हणून मी 2:30च्या लाईव्हला येऊ शकत नाही, मगाशी बोलले ते बहुतेक, मग तुम्ही नाही नव्हते तेव्हा. बाई ग असं नको करू ग, आम्ही जेवायला नाही येत बरं. नाही नाही, तुम्ही जेवायला येणार नाही, पण मग ते बरं नाही वाटत ना लाईव्हवरती, लाईव्ह चालू आणि मी जेवतीये, म्हणून मी लाईव्ह चालू असताना जेवले नाही, असं झालं. थोडं बरं नव्हतं म्हणून लाईव्हला आली नाही 2-3 दिवस. हो का? काय होत होतं? आता वाटते का मग बरं?
सब भाई बहनों को जय भीम, नमो बुद्धा. हितेश भैया बोल रहे हैं. हितेश भैया, thank you. आज चतुर्थी आहे, उपवास असतो आज. अच्छा, हो का? हां, बरोबर आहे. पौर्णिमा झाल्यानंतर आज तिसरा दिवस आहे ना, तिसरा दिवस. वरती लाईव्हला कोण कोण आहे? नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा सर्वांनी. उपवासाचं काय खाल्लं का नाही मग ताई? आता बरं वाटते का तुम्हाला? आता तब्येत बरी झाली का तुमची? <clears throat> सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हितेश भैया जय भीम. अनिता दीदी बोल रहे हैं आपको. ते गुजरातवरून आहेत हितेश, त्यांचं पण चॅनल आहे, माहीत आहे का? मला ते बांधलं ना, केस ओलेच राहतात मग संध्याकाळपर्यंत. चला आता मोकळीच ठेवते. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलवरती जा, व्हिडिओ बघा. हितेश भैया, हमारा व्हिडिओ कैसा है? व्हिडिओ कैसे है हमारे? शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ, सगळ्यांनी लॉंग व्हिडिओ बघा. हो, आत्ता बरा आहे. काल काहीच नाही खाता, आता खाते थोडं. हो का? होय, मग एवढी तब्येत खराब झाली आता. तसं पण ताई सगळीकडेच हे viral चालू आहे बरं का. सर्दी, ताप, खोकला. माझा मोठा मुलगा तर ताई 7 तारखेपासून आजारी होता, 7 तारखेपासून. म्हणजे <clears throat> तो कंटिन्यू समजा एकच आजार नव्हता त्याला. अगोदर त्याला ताप आला 7 तारखेच्या रात्री. त्याच्यानंतर त्या तापेचा दवाखाना केला, मग त्याला खोकला झाला आणि ते तापेचा खोकल्याचा दवाखाना सोबतच झाला. ते गोळ्या संपत नाही तर त्याला जुलाब आणि उलट्या चालू झाल्या परवा आणि रविवारी संध्याकाळी. आणि असं काय पोरगा माझा खराब झाला सोमवारी एका दिवसातच. मग सोमवारी संध्याकाळी त्याला दवाखान्यात घेऊन गेले. औषध खाल्लं त्याने काल, तर त्याला म्हणजे आता आराम आहे. त्या दिवशी रात्रीच आराम पडला. त्या मॅडमकडे चांगलं औषध दिलं त्यांनी, तर आता बरं आहे तो. आता त्याची एक्झाम आहेत आजपासून, तर आज म्हणला मम्मी मी स्कूलला जातो, मग एक्झामचे खाडे होणार नाही नंतर मग हे पण देत नाही ना पेपर टीचर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे वातावरण चांगलं नाही ना, कधी आभाळ येते, कधी खूप गार लागते, कधी काय होते, असं आहे.
किशोर दादा, 6 नंबरचे लाईक केले आहे मी. किशोर दादा welcome, thank you like केल्याबद्दल. 6 नंबरचे स्वागत आहे किशोर दादा लाईव्हमध्ये. किशोर दादा, झालं का जेवण? Thank you दादा 6 नंबरचे लाईक करण्यासाठी किशोर दादा. मैं माटी का बूटा, तू सोने की चिड़िया. हो की झाले दुपारचे जेवण? होय. काय जेवले दादा? किशोर दादा. मी लाईव्हवर येणाऱ्यांना दादा सगळ्यांना ओळखते, पण ते कसं एकदा येऊन गेलं तर नाही, एक दोन वेळा आले ना मग. आज ड्युटी आहे ना माझी, म्हणून लवकर जेवण करून घेतले. हो का दादा? छान. हो, म्हणजे ड्युटीला जायला मोकळं मग. इव्हनिंग आहे का आज? म्हणजे नाईट. हो, तुम्ही बोलले ना नाईट, 24 तास ऑन ड्युटी. आज डे नाईट 24 तास. हो हो, डे नाईट 24 तास. काय जेवले दादा? झोप नाही येत 24 तासात मग दादा तुम्हाला? कारण की बघा ना, रात्र झाली, रात्र कसं, रात्र झाल्यानंतर झोप पाहिजे माणसाला. तसं. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. सवय पडली आहे म्हणून काही वाटत नाही. हा ना, झोप नाही येत. आणि चांगली कमेंट करा नवीन येणाऱ्यांनी. चांगली कमेंट नाही केली तर मग मी ब्लॉक करते. मग परत तुम्ही माझ्या लाईव्हवर कधीच येऊ शकणार नाही. दुसऱ्या दिवशी फ्री असतो ना, मग दुसऱ्या दिवशी दिवसभर झोपतो. अच्छा अच्छा, हां, मग बरं आहे.
24 तास ड्युटी आणि 24 तास फ्री. हां, ते तर असतंच ना दादा. 24 तासाच ड्युटी झाल्यानंतर 24 तास हे असतो. हो सचिन दादा, बाय बाय. आल्या आल्यास तुम्ही काय कमेंट केली? तुमचं पण चॅनल आहे की दादा, चांगले 50 सबस्क्रायबर आहेत. कमेंट करताना येताना आपण पहिल्यांदा जेव्हा जातो कोणाच्या घरी तेव्हा त्यांना डायरेक्ट काहीतरी बोलतो का? तुम्ही डायरेक्ट असे आले न गेले किती, भल्या भल्याची फिरली मती, तिचे अडमायाची सती न. तुमचं जे हो किशोर दादा, जेवण झालं. त्यासाठी लाईव्ह बंद केली होती मी, जेवायचं होतं म्हणून. जेवायचं होतं म्हणूनच लाईव्ह बंद केली होती. Good night, good night Sachin दादा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हो की मी समजलो होतो. <laughs> हा ना, लाईव्ह चालू असताना काय जेवायचंय, चांगलं नाही वाटत दादा ते. मी मगाशी लाईव्हमध्ये विचारले होते ना, किशोर दादा म्हणतायत. काय दादा? जेवण झाले का? जेवण झाले काय तर? हो, मग मी नाही बोलले असेल ना, नाहीच बोलले असतील. शरद शेळके जय हो. शरद दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. शरद दादा कुठून आहे तुम्ही? नाही, परत आले तुम्ही लाईव्हला नाही का? Welcome दादा. शरद दादा, जेवण झाले का तुमचे?
सिन्नर, अच्छा. ताई, झालं का चहा? <laughs> तुमच्यासारखा आहे का सौदागर दादा? चहा वगैरे नाही बाबा, चहा नाही. जेवण झालं आता आमचा. अच्छा, शरद दादा सिन्नरवरून आहात का? स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. <clears throat> Bajirao दादा म्हणते, अमृततुल्य चहावाला कपचा आकार लहान करत करत शेवटी चमच्यामध्ये चहा देतो की काय? <laughs> असंच होणार आहे, असंच होणार आहे दादा. शरद दादा म्हणतायत हो. संजय भैया जय भीम, लाइक करने के लिए thank you Sanjay भैया, welcome, स्वागत है आपका हमारे लाइव में. संजय भैया, खाना हो गया क्या? तुम्ही कुठे आहे? शरद दादा, मी मुंबईला आहे. आमचा चहा झाला. हो बाबा, तुमचा चहा झाला. सौदागर दादा, तुमचा चहा नंतर परत तुम्हाला संध्याकाळचा नाश्ता. बरं आहे ना दादा? टाईम टू टाईम सर्व, टाईम टू टाईम चांगलं आहे. तुमचा चहा झाला आहे, पण चहा जास्त काय एवढं दुपारचा चहा नाही घेतला पाहिजे. पण दादा काय करता? काही नाही दादा, आराम चालू आहे. नवीन वाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला नक्की लाईक करा. संजय भैया, खाना हो गया क्या आपका? नोकरी, नोकरी दादा, लेडीज टेलर आहे मी. लेमन टी घेतो ताई मी. हो, मस्त, लेमन टी चांगलं मग दादा. खूप लोक लेमन टी घेतात. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बात नहीं काळजावर कोरले नाव आमच्या भीमा कोरेगाव. लय भारी, लय भारी. जय भीम सभी साथियों को प्यार भरा जय भीम, नमो बुद्धाय. कैसे हैं आप सभी? संजय भैया पूछ रहे. संजय भैया, सब ठीक है. आप कैसे हो संजय भैया? आपका खाना वगैरह हो गया क्या? सौदागर दादा, काल खानदादांनी लाईक केले ना, ते कालचे, काल आणि परवा दोन्ही दिवस लाईक नाही राहिले, लाईकच नाही राहिले, लाईक नाही, सबस्क्राईब नाही.
म्हणून आज त्यांना म्हणले लाईकच म्हणजे नाही का, आल्यानंतर त्यांना सांगितलं लाईक नाही राहिले. सभी सम्मानित साथियों को. हां, हे वाचलं हो का? हो ना, लाईक नाही राहत आहो दादा. जे आपण आयडी यूज नाही करत ना त्याच्यावरचे लाईक आणि सब राहतच नाहीत तसं पण. हां, ते आयडी कधीतरी फेक आयडीने करतात ना ते. नाही, फेक आयडी नाही तसे त्यांनी ते आयडिया ओपन करून ठेवलेले आहेत. त्यांनी काही गैरवापर नाही केला त्यांचा. पण त्यांनी त्या अगोदर आयडी म्हणजे त्यांच्या मित्राचं यूट्यूब चॅनल होतं. म्हणजे ते युवराज रायटी म्हणून येतात ना, ते त्यांच्या मित्राचं यूट्यूब चॅनल आहे, तर त्यासाठी त्यांनी ते 10-12 आयडी ओपन केलेल्या होत्या. पण ते आयडी वापरल्या नाही त्याच्यामुळे ते आयडी आता हेच झाल्या ना. ईमेल पण वेगळा वेगळा पाहिजे त्याच्यासाठी. ईमेल एक असला ना की तेव्हा पण नाही असं हे होत. ईमेल वेगळा वेगळा पाहिजे. गौतम दादा, सिद्धार्थ दादा, जय भीम, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये सिद्धार्थ दादा. सिद्धार्थ दादा, झालं का जेवण? 10 नंबर लाईक, thank you दादा 10 नंबर लाईक करण्यासाठी. हो, म्हणजेच ते फेक <laughs> आयडी असतील. हो, तेच तेच. बरोबर. <clears throat> Sammu भैया हॅलो, welcome, स्वागत आहे सम्मू दादा लाईव्हमध्ये. सम्मू दादा, जेवण झाले का? हो ताई, माझे जेवण झाले. आपण जेवलात का? हो सिद्धार्थ दादा, झालं जेवण झालं. जेवण करण्यासाठीच पहिली लाईव्ह बंद केली आणि जेवले. तसं पण थोडा वेळ लाईव्ह बंदच करते दुपारची मी. कधी पहिले करायची मी आठवण अगोदर 2:30ला चालू, आता नाही होत मग इच्छा. पहिलीच लाईव्ह 2-2.5 तासाची लाईव्ह घेते ना, मग त्याच्यामुळं मग नंतर लाईव्ह चालू करायचं टेन्शन ठेवत नाही. समुदादा म्हणतात हॅलो, हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे ताई, मनापासून स्वागत आहे ताई. मी लाईक केला आहे ताई, तुझा छोटा भाऊ आहे ताई. अभिजित दादा welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. Thank you Abhijit दादा लाईक करण्यासाठी. अभिजित दादा, जेवण झाले का आणि कसे आहात तुम्ही? खूप दिवस झाले लाईव्हला आले नाही. कसे आहे दादा, जेवण झाले का तुमचे अभिजित दादा? मी सुगराना सुगराना.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, अजून कोणी लाईक केलं नसेल तर. समू दादा, जेवण झालं का तुमचं? अभिजित दादा, तुमचं जेवण झालं का? ताई, मी ठीक आहे पण टेन्शनमध्ये आहे. का हो अभिजित दादा, काय झालं? का टेन्शनमध्ये आहे? अजून नाही झालं का बरं? अजून नाही जेवण झालं? बघा की आता 3 वाजून गेले, अजून नाही जेवण झालं आणि का बरं, काय झालं? काय टेन्शन आहे? दवाखान्याचं टेन्शन आहे का काय तुमच्या वडिलांच्या याचं? रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिर फिरते, ऐकोन तान ऐकोन गान विसरून भान. अभिजित दादा म्हणतायत हो होय. ही वाट कुणाची बघते या सप्तसुरांच्या हाकेमधुनी, साध ऐकुनी होई राधाही बावरी. हिरव्या हिरव्या पिवळी पाने फुलताना. कोण कोण आहे लाईव्ह मध्ये?